मंडळी, गीत रामायण ऐकून खरंच मंत्रमुग्ध झालो. असेच ऐकत राहावे असं वाटतं. पण साहित्य संमेलनात सगळ्या कलांच्या सादरीकरणाला आपण वाव देत असतो. हा आपला उद्देश आहे, तो सफल करूया. आत्ताच बाहेर येताना सीमाने काढलेली सुंदर रांगोळी बघितली. डावीकडे सुप्रिया परांजपे यांनी काढलेली सुंदर अशी सुबक चित्रे बघितली आणि आपले आलेले साहित्यिक त्यांनी पण साहित्य घेऊन आलेलेच आहे. बघूया ते काय काय घेऊन आले आहेत ते. आज आपलं चौथं साहित्य संमेलन. तारीख कळल्यापासून वाट बघणे सुरू झाले. या संमेलनाची ओढ कायम असते, त्याचे कारणही तसेच आहे. पाच वर्षापूर्वी ज्यांची ऑनलाईन ओळख झाली त्यांना संमेलनाच्या निमित्ताने प्रत्यक्ष भेटता येतं. काल संध्याकाळी संमेलनाची तयारी करत होते. <laughs> काय म्हणता संमेलनाची तयारी? अहो, साहित्य संमेलनात जायचं म्हटलं तर तयारी करावीच लागणार. त्यात अँकरिंग, कुठलं साहित्य घेऊन जावं, काय वाचावं, कुठली शिदोरी सोबत घ्यावी. हो, बरोबर ऐकलं. बाहेर पडताना शिदोरी सोबत न्यायची माझी कायमची सवय आहे. तुम्ही म्हणाल आज शिदोरी कशाला, आपले तर जेवण तयार आहे. खरे आहे. अहो, पण शिदोरी काय फक्त जेवणाचीच असते? इतरही भरपूर शिदोऱ्या असतात, जसे की मायेची, संस्कारांची, परंपरेची, आठवणींची, साहित्याची, कलाकौशल्याची, अशा एक ना अनेक प्रकारच्या शिदोऱ्या आपल्याला मिळाल्या आहेत. यातील आजच्या समारंभासाठी योग्य शिदोरी कुठली हा विचार करत असताना मी शिवणकलेची शिदोरी निवडली. म्हटलं हीच घेऊन जावी. तशी कौशल्याच्या शिदोरीमधील शिवणकलेची माझी जास्त आवडीची आहे. तुम्ही विचारात पडले ना, या शिदोरीचा आजच्या साहित्य संमेलनाशी काय संबंध आहे? बरं, नक्कीच आहे. तुम्हाला माहिती आहे, शिवण नेहमी जोडण्याचे काम करतो. दोन किंवा अधिक तुकडे जोडण्याचे काम शिवण करत असतो. शिवणाच्या शिदोरीत तयार झालेल्या गो सगळ्याच गोष्टी मला आवडतात, पण माझी सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट आहे ती म्हणजे गोधडी. गोधडी म्हटलं की मायेची ऊब जाणवते, एक वेगळाच मायेचा ओलावा जाणवतो, नाही का? मंडळी, एक एक तुकडा जोडून तयार केलेली ही गोधडी तयार केली जाते. आता तुम्ही म्हणाल गोधडीच का? त्याचं उत्तर यातच आलं बघा. एक एक तुकडा जोडून जशी गोधडी तयार केली जाते तसेच आपले साहित्य कला मंच ग्रुप बनलेला आहे बरं. ए विविध कला आपल्या गोधडीत विविध कला जोपासलेले तुकडे म्हणजे वेगवेगळे कलाकार आहेत. या साऱ्या कलाकारांना एकत्र आणून साहित्य कलामंच नावाची ही सुंदर सुबक गोधडी तयार झाली आहे. या सगळ्या कलाकारांना जोडून एकत्र आणण्याचे, त्यांना जोडून ठेवण्याचे काम ज्या सुईदोऱ्याने केले आहे ते म्हणजे आपली स्मिताताई आणि रोहित. अहो, जोडणे कुठलेही असो, सोपं नसतं. बऱ्याच प्रकारे शिवण घालावे लागतात.
त्यात कुणालाही न दुखवता, न कळू देता एकसंधपणे सर्वत्र सारखे घालावी लागते. गोधडीमध्ये वेगवेगळे तुकडे, त्याचे वेगवेगळे रंग, कापडाची वेगवेगळी पोत, कुठले मऊ तर कुठले जरा जाड तर कुठले घप्प. तसेच आपणही आहो नाहीत का? आपल्यातील प्रत्येकाची कला कापडी तुकड्याचा रंग आणि त्याच्या पोतसारखी वेगळी वेगळी आहे. आपण सगळे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलो आहोत, तरी या गोधडीच्या रूपाने एकत्र आहोत. आणि म्हणूनच ही आपली सर्वांची आवडती गोधडी आहे, खूप जिव्हाळ्याची आणि मायेची. आपल्यापैकी कुणीही नसेल की ज्यांनी आजी आणि आईच्या साड्यांनी शिवलेली गोधडी वापरली नसेल. किती उबदार असते ना ती, मायेचा स्पर्श सतत जाणवणारी. आपल्या गोधडीमध्ये देखील अशीच मायेची ऊब देणारे अनेक व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्यामुळे ही गोधडी मायाळू आणि जिव्हाळ्याची झाली आहे. आता आपण आपल्या गोधडीमधील प्रत्येक तुकडा आपले कुठले वैशिष्ट्य या गोधडीत जोडतो ते बघूया. प्रत्येकजण आपले वेगळेपण जपतो, प्रेम मात्र सगळ्यांना साधणारा एकमेव दुवा आहे. तर बघूया आपल्या गोधडीत हा दुवा कसा जोडला जातो. मुक्ता कुलकर्णी तिची प्रेम या नावाची कविता सादर करीत आहे. मुक्ता.
माझं नाव मुक्ता कुलकर्णी. मी आज एक प्रेम कविता सादर करत आहे. चोरून तुझे बघणे मला खूप आवडायचे, चोरून तुझे बघणे मला खूप आवडायचे, जवळून तुझ्या जाताना हळूच तुला बघायचे. गंमत तुझी करताना मला मजा यायची, गंमत तुझी करताना मला मजा यायची, माझा कटाक्ष न टाकणे तुला सजा वाटायची. माझ्यासाठी झुरणे तुझे मला स्वप्नांच्या जगी न्यायचे, माझ्यासाठी झुरणे तुझे मला स्वप्नांच्या जगी न्यायचे, कसे सांगू राणी तुला भावार्थ माझ्या स्पंदनांचे. पावती जरूर मी देईन डोळ्यांनी ती तू जाणावी, पावती जरूर मी देईन डोळ्यांनी ती तू जाणावी, आपल्यामधील ही प्रीत अशीच अबोलपणे बहरावी. बंद रेशमाचे प्रिये तुझे नि माझे जुळले, बंद रेशमाचे प्रिये तुझे नि माझे जुळले, येशील का घरी चालूनी तू लक्ष्मीची पावले. धन्यवाद.
खूपच छान मुक्ताई, छान. म्हणजे प्रेमाचा एक वेगळाच इथे तू छटा उमटवली आहेस. दोऱ्याप्रमाणे सुईची देखील भूमिका खूप महत्त्वाची असते गोधडीवर. ती गोधडीवर घालायची टीप असते ना, ज्याला आपण धावदोरा म्हणतो, तो एक सरळ रेषेत विशिष्ट अंतरावर एकसंधपणे साधला जाणं खूप महत्त्वाचं असतं. तसेच कापडाचे पोत कुठले आहे, त्यावर कुठला दोरा वापरला जाईल, त्याच्यावर कुठली शिवण सुलभ होईल हे देखील ठरवणे महत्त्वाचे आहे. तर आता पुढल्या कवितेत शिल्पा धर्माधिकारी आपल्याला कुठली शिवण आपल्या गोधडीवर घालते आहे ते जाणून घेऊया तिच्या कवितेतून.
नमस्कार, मी शिल्पा धर्माधिकारी. जसं आत्ता मुक्तानी प्रेमावरती कविता सांगितली, तसंच आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या रूपामध्ये प्रेम येत असतं. जसं कवितेतून आईचं प्रेम व्यक्त केलं जातं, तसं आजकाल आपल्याला कवितांमधून वडिलांविषयीसुद्धा भावना व्यक्त होताना दिसतात. तर तसंच आज मी वडिलांवरची एक कविता लिहिलेली आहे, ती वाचून दाखवणार आहे. ह्या कवितेमध्ये माझ्या वडिलांनी, म्हणजे ही मला ज्या ज्याच्यातनं सुचली त्याविषयी असं आहे की माझ्या वडिलांनी जेव्हा आम्हा मुलांचं संगोपन केल करताना ज्या भूमिका निभावल्या आणि आज माझा जोडीदार एक वडील म्हणून आमच्या मुलासाठी तेवढ्याच जबाबदारीनं आणि प्रयत्नपूर्वक जी भूमिका निभावताना आणि तीच भूमिका आनंदानं निभावताना मी पाहते आहे आणि मला एक वेगळंच समाधान आणि आनंद त्यातून मिळतो आहे. तर त्यातूनच जाणवलेली वडिलांची एक अव्यक्त भूमिका मी माझ्या शब्दांमध्ये मांडायचा प्रयत्न केला आहे. माझ्या कवितेचं नाव आहे वडील म्हणजे काय असतं. जन्मलेल्या छोट्याला हातात घेताना स्वतःच्याच सावलीचा प्रेमभऱ्या नजराने पाहणारा तो बाबा असतो. छोट्या सानुल्याला खेळत कधी कधी पाठीवर घेणारा तो घोडा असतो. चालायला शिकवताना तोल जाताच त्याला सांभाळणारा तो आधार असतो. चिमुकल्या हातात पेन्सिल धरून अक्षर ओळख करून देणारा तो शिक्षक असतो. वाट चुकल्यावर रस्ता दाखविणारा तो दीपस्तंभ असतो. सतत आयुष्यात मार्ग दाखवत चुका सुधरवणारा तो मार्गदर्शक असतो. प्रेमापोटी कधी कधी ओरडणारा तलवारीचं एक धारदार पातही असतो. प्रेमापोटी कधी कधी ओरडणारा धर तलवारीचं एक धारदार पातही असतो आणि दुखऱ्या पिलाला मिठीत घेऊन त्याच्या मनाला उभारी देणारा तो उभही असतो. आयुष्यात ज्याच्यासारखं बनावंसं वाटणारा तो एक आदर्श पिता असतो. शब्दात सुद्धा मांडता न येणारा असं ते अव्यक्त नातं असतं आणि शब्दातून शब्दातून नाही तर स्पर्शातून व्यक्त होणारं निर्झर असं प्रेम असतं. वडील म्हणजे अश्रूतून पाझ पाझरणारं भावनांचं वादळ असतं. वडील म्हणजे अश्रूतून पाझरणारं भावनांचं वादळ असतं. धन्यवाद.